नमस्कार मित्रांनो, आज मी आलोय महालक्ष्मीच्या दर्शनाला. तर दर्शनाला जातोय मित्रांनो महालक्ष्मीच्या आणि रस्त्याने जात असताना ती मस्त छान छान अशी दुकानं, येणारी जाणारी माणसं आणि आपली सुपर फास्ट आणि सुपर हिट दिसणारी Mumbai चा नजारा. आणि महालक्ष्मीच्या दर्शनाला जात असताना बाई मावशी लोक काही दुकानामध्ये कमळाची फुलं विकत होते आणि प्रत्येक दुकानामध्ये तुम्ही गेला तर तुम्हाला बघायला भेटेल की कमळाची फुलं आहेतच आहे. प्रत्येक ओटीमध्ये एक एक कमळाची फुलं ठेवलेली आणि छान छान दुकानं. जात असताना ते दुकानांना बघून खूप बरं वाटलं की असं वाटलं की आपण गावाकडच्या जत्रेलाच आलो आहे. इतकं छान वाटत होतं की प्रत्येक दुकानामध्ये खूप छान फुलं, साड्या अशा सजवलेल्या होत्या आणि आपले मावशी, आपले ताई लोक ते सगळे विक्री करत होते. काही लोक फुलं हारं महालक्ष्मीसाठी घेऊन जात होते. दुकानं बघून खूप बरं वाटलं, इतके छान छान दुकानं आहे जात असताना. तर मित्रांनो, महालक्ष्मीला जाऊन आज मला खूप बरं वाटलं. खूप दिवसांनी आणि खूप वर्षांनी मी महालक्ष्मीच्या दर्शनाला गेलो. दर्शनाला गेल्यानंतर मला गर्दी तर खूप जास्त दिसली नाही आणि ते मिठाईचे दुकानं वगैरे खूप छान छान होते. जितकं बघल तितकं कमीच आहे, इतकं सुंदर असं महालक्ष्मीचं मंदिर आहे Mumbai तलं. तर मित्रांनो, तुम्ही पण जाऊन बघा एकदा महालक्ष्मीच्या दर्शनाला आपल्या फॅमिली संग, तुम्हाला खूप बरं वाटेल, एक समाधान भेटतं. आणि छान मूर्त्या अशा महालक्ष्मीच्या मूर्त्याही विक्रेते लोक आपल्या दुकानामध्ये ठेवले होते आणि इतके छान छान महालक्ष्मीचे मूर्ती होते, ते बघून खूप बरं वाटत होतं की किती छान महालक्ष्मीची मूर्ती आहे. तर मित्रांनो, तुम्ही पण महालक्ष्मीला एकदा नक्की जावा, माझी इच्छा आहे. मामा पण दुकानामध्ये बघत होते काय छान छान गोष्टी आहेत, काय घ्यावं काय नाही. आणि मिठाईच्या दुकानामध्ये वा काय सुगंधित मिठाई होत्या, असं वाटत होते सगळे मिठाई टेस्ट करून बघावे, पण पैसे नव्हते खिशामध्ये. आणि या आईना मी 10 रुपये दिले आणि यांचा आशीर्वाद घेतला. यांचा आशीर्वाद घेतल्यानंतर मी गेलो पुढं महालक्ष्मीच्या दर्शनासाठी. तर पायऱ्या आपल्या आल्याच होत्या महालक्ष्मीच्या, थोड्या पायऱ्या चढून आपल्याला वरती जावं लागतं महालक्ष्मीच्या दर्शनासाठी. आणि इथं राधाकृष्णाचं मंदिर आहे, इथं भजन चालू होतं, थोडंसं भजन पण ऐकलं मी. भजन ऐकल्यानंतर खूप मन प्रसन्न झालं. खूप छान असं भजन बोलत होते आपले पुजारी मंडळी आणि मस्त हार्मोनियम तबला वाजवत होते. आणि राधाकृष्णाचं ते मंदिर बघून पण मनाला खूप बरं वाटलं. अशा ठिकाणी गेल्याने खूप मन समाधान होतं आणि खूप बरं वाटतं. मित्रांनो, देवाधर्माला जात जावा, देवाचे दर्शन घेत जावा. आपल्या आयुष्यामध्ये देवाशिवाय आपलं सख्खा कोणच नसतो. एक पहिला आपल्या घरामध्ये देव असतात ते म्हणजे आपले आई वडील आणि त्याच्यानंतर जे देव असतं ते आपले मंदिरात असणारे राधाकृष्ण, लक्ष्मी, महादेव असे जेवढे देव आहेत तेवढे सगळे आई वडिलांनंतरच येतात मित्रांनो. आई वडिलांचे दर्शन घ्या, मग देवाचे दर्शन घ्या. तुमचं वर्ष, तुमचा दिवस, तुमचा प्रत्येक क्षण खूप आनंदात जाईल. तुम्ही पण देवदर्शनाला जात जावा, तुमच्या मनाला खूप बरं वाटेल. मी पण महालक्ष्मीला जाऊन मलाही खूप बरं वाटलं, तसं तुम्हीही जावा. तर आता आपण पायऱ्या चढून जाऊया महालक्ष्मीच्या दर्शनासाठी. आणि जितक्या दुकानामध्ये बघल तितक्या दुकानामध्ये आपल्याला कमळाची फुलं बघतात. तर मी चढले इथं पायऱ्या, थोड्याशा पायऱ्या चढावे लागतात. पायऱ्या चढल्यानंतर येतं आपलं महालक्ष्मीचं मंदिर.
मामा, ए मामा, इकडे.
व्हिडिओ असा चालूच आहे, धरून ठेव. मी आहे ना हे धागा बांधून घेतो. चालू आहे व्हिडिओ, धागा बांधताना काढा.
कुठं इथं का? लाव जा की तिथे, लाव जा की तू पण. जा की लाव जा बाळा तू.
मामा इकडे बघा का माणसं.
नमस्कार मित्रांनो, भावानो, तर आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या भावाला फुल सपोर्ट करा, तरच मी खूप छान छान व्लॉगिंग व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत जाणार. आणि माझे व्हिडिओ वॉच करत जावा आणि तुमचा सपोर्ट आणि तुमचा सिस्टम माया संगती राहू द्या. म्हणजे सपोर्ट आणि सिस्टम दोन्ही पण ठेवा. म्हणजे माझे व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बघत जावा. खूप मेहनत घेतोय आणि तुमच्यासाठी छान छान व्हिडिओ आणि छान छान गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करणार. प्लीज तुम्ही लोक माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ वॉच करा आणि तुमचा सपोर्ट ठेवा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, take care आणि खुश राहा, आनंदित राहा, आपल्या फॅमिलीची काळजी घ्या मित्रांनो.